हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. असा विषय की जो लाखो लोकांच्या आयुष्यावरती परिणाम करत आहे, ते म्हणजे लठ्ठपणा आणि वजन वाढ. हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा प्रभावी डाएट सांगणार आहे की जो तुम्ही व्यवस्थित फॉलो केला की महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, काय होतं, कित्येकदा आपण बारीक होण्यासाठी वेगवेगळे मार्ग निवडत असतो की ज्याचा आपल्याला चांगला असा परिणाम बघायला मिळत नाही. म्हणजे वजन कमी करण्यासाठी एकतर आपण उपाशी राहत असतो किंवा खूप सारं पाणी पित असतो किंवा एकदमच खूप सारी एक्सरसाइज करायला लागतो. याचा आपल्या शरीरामध्ये चांगल्याऐवजी दुष्परिणाम होत असतो. म्हणजे कधी कधी खूप थकवा जाणवत असतो, चिडचिड होत असते, हार्मोनल इम्बॅलन्स होत असतात. सो वजन कमी करण्यासाठी तुम्ही योग्य असा डाएट घेणं हे खूप गरजेचं असतं. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी घरगुती असा डाएट सांगणार आहे आणि जो अगदी बजेट फ्रेंडली देखील आहे. तर मंडळी, काय होतं ना, ऑफिस असो, वर्क फ्रॉम होम असो, घरातली कामं असो, या सगळ्यामध्ये आपलं स्वतःकडे लक्ष अजिबात जात नाही. पण जेव्हा आपलं लक्ष आरशामध्ये जातं तेव्हा आपल्याला कळतं की आपलं किती वजन वाढलं आहे आणि आपले बेली फॅट्स देखील किती वाढलेले आहे. आजकाल वजन वाढणं ही फक्त शारीरिक समस्या राहिली नाहीये, तर ती एक सामाजिक समस्या देखील आहे आणि ती एक मानसिक समस्या देखील होते. वजन वाढणं हे फक्त आपल्या शरीराला इतकं धोकादायक असू शकतं की त्यामुळे हृदयविकार असो, बीपी, थायरॉइड, डायबेटीस अशा वेगवेगळ्या आजारांना आपण आमंत्रण देत असतो. त्यामुळे वजन कमी करणं हे आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी खूप गरजेचं असतं. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा Diet plan सांगणार आहे की ज्यासाठी तुम्हाला काही महागड्या गोष्टी आणायची गरज नाहीये, तर अगदी घरगुती आहार तो योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या वेळेमध्ये घेतल्यावरती तुम्ही तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक हा बघू शकता. सो मंडळी, हा Diet plan सुरू करताना सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या डाएटच्या योग्य त्या वेळा ठरवणार आहात. म्हणजे तुमची नाश्त्याची तुम्ही एकच वेळ करणार आहात, दुपारच्या जेवणाची एक वेळ. असं नाही की नाश्ता तुम्ही 9 वाजता केला की उद्या तुम्ही 10 वाजता करणार. आपल्याला वजन कमी करायचं आहे ना, तर फक्त तुम्ही 30 दिवस ह्या योग्य त्या वेळेवरती ह्या प्रमाणामध्ये तुम्ही हे डाएट करा, या प्रमाणामध्ये हा आहार घ्या. डाएट म्हणजे उपाशी राहणं नसतं, तर चांगलं खाणं, योग्य त्या प्रमाणात खाणं असतं. आणि जर तुम्ही क्वालिटी खाल्लं ना तरच तुमच्या शरीराला ते लागतं आणि त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला मदत होते, तुमचे फॅट्स हे बर्न होतात. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच आहार सांगणार आहे की ज्यामुळे तुमची चरबी वाढणार नाहीये, पण तुम्हाला भूक देखील लागणार नाहीये, म्हणजे तुमची भूक देखील नियंत्रित राहणार आहे. काय होतं ना, वजन वाढल्यामुळे थोडं घरकाम केलं की थकवा जाणवत असतो, पायऱ्या चढल्या की थकवा जाणवत असतो आणि ही जी चरबी असते ना पोटावर, ती नंतर सूज निर्माण करत असते आणि त्यामुळे तुमची इम्युनिटी देखील कमी होत असते आणि आपण वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देत असतो. सो वजन कमी हे आपल्याला आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी करायचं आहे. तर म्हणजे चला तर मग आपण सुरू करू आजचा आपला नवीन डाएट, जो 30 दिवसामध्ये तुमचं शरीर आणि तुमचं जीवन पूर्णपणे बदलणार आहे. सो सगळ्यात आधी सकाळी उठल्यावरती तुम्ही घेणार आहात मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. मी वेगवेगळ्या डिटॉक्स ड्रिंक आणि डिटॉक्स पावडर्सवरती देखील व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. सो इथून पुढचे 30 दिवस तुम्ही सकाळी उठल्यावरती घेणार आहात जिरा वॉटर. म्हणजे रात्री 1 चमचा जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी ते पाणी उकळायचं आणि मग ते कोमट झाल्यावरती तुम्ही पिणार आहात. अगदी उठल्या उठल्या अनाशा पोटी ब्रश करायच्या देखील आधी. त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही रात्री मेथी दाणे देखील भिजत घालू शकता किंवा तुम्ही धने भिजत घालू शकता आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी तुम्ही कोमट करून प्यायचं, 1 ग्लास पाणी. सो रात्री भिज आणि गाळून घ्यायचं. यामुळे सकाळी उठल्या उठल्यास तुमचे फॅट्स बर्न व्हायला सुरुवात होणार आहे, कारण हे पाणी पिल्यामुळेच तुमची चरबी वितळायला सुरुवात होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि तुम्हाला सकाळीच हलकं आणि व्यवस्थित जाणवणार आहे. तसेच मंडळी, यामुळे तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर असतं आणि तुमची बॉडी सकाळीच डिटॉक्स व्हायला मदत होत असते. त्यामुळे उठल्या उठल्या जर तुम्हाला चहा आणि कॉफी प्यायची सवय असेल तर पूर्णपणे बंद करा. 1 महिना तरी तुम्ही हे काही घेऊ नका. आता बघू की आपण ब्रेकफास्टला काय करणार. सकाळी उठल्यावरती 7-7:30 वाजता जेव्हा तुम्ही हे पाणी घेतले, नाश्ता तुम्ही करणार आहात 9 वाजता. जी काही तुमची वेळ आहे ती तुम्ही फिक्स ठरवा, पण मोस्टली 9 ते 9:30 मध्ये तुम्ही नाश्ता केला तर तुम्हाला त्याचा अजून चांगला इफेक्ट दिसणार आहे. सो नाश्त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता ओट्स, कुठलेही ओट्स घेऊ शकता किंवा तुम्ही आपल्या स्टोअरमध्ये जाऊन बघा, युट्यूबला एक स्टोअर आहे तिथे देखील मी वेगवेगळे ओट्स टाकलेले आहेत की जे मी स्वतः घेते, तुम्ही तिथून देखील ते परचेस करू शकता. सो कुठलेही ओट्स तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता नट्स, तुम्हाला हवे ते नट्स. हा तुमचा एक ऑप्शन झाला ओट्सचा, कारण त्यामुळे तुमची चरबी वाढत नाही. दुसरा ऑप्शन आहे ते म्हणजे बेसन चिला, म्हणजे तुम्ही बेसनचं धिरडं करून खाऊ शकता, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकायच्या आणि ते धिरडं म्हणून खायचं, किंवा रात्री हिरवे मूग भिजत घालायचे आणि सकाळी त्याचा डोसा. हिरव्या मुगाचा डोसा देखील खूप टेस्टी होतो, तो देखील तुम्ही चटणीसोबत घेऊ शकता. अशा प्रकारे हे 3 ऑप्शन झाले, म्हणजे ओट्स घेऊ शकता किंवा बेसनचा चिला घेऊ शकता, बेसनचं धिरडं, किंवा तुम्ही घेऊ शकता हिरवे मूग, किंवा याला ऑप्शन म्हणून तुम्ही वेगवेगळी थालीपीठं घेऊ शकता किंवा पराठे देखील खाऊ शकता. पण ह्याच्यातलं काहीतरी एकच घ्यायचं आणि जर तुम्ही पराठे घेतले किंवा थालीपीठ घेतलं तर एकच खायचं, असं नाही की मी 4-5 खाईल, अजिबात नाही, आपल्याला वेट लॉस करायचा आहे. सो हे घेतलं आणि त्याच्यासोबत तुम्ही कुठलंही एक सीझनल फ्रूट घेऊ शकता. आता उन्हाळा आहे तर तुम्ही बाउल भरून कलिंगड घेऊ शकता किंवा मस्कमेलन घेऊ शकता, टरबूज घेऊ शकता किंवा एक ॲपल देखील तुम्ही खाऊ शकता. सो हा एवढा नाश्ता, कुठलंही एक थालीपीठ किंवा पराठा आणि त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता एक सीझनल फ्रूट, बास एवढंच तुम्ही घेणार आहात. आणि जर तुम्हाला वाटलंच की चहा प्यायची इच्छा झालीच तर तुम्ही ग्रीन टी घ्या, लगेच नाही, अर्ध्या तासाने, पण अजिबात चहा नाही आणि कॉफी नाही. आणि एवढं खाल्ल्यानंतर डायरेक्ट तुम्ही आता दुपारी जेवणार आहात, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे.
आता आपण बघू की दुपारच्या जेवणामध्ये आपण काय घेणार आहोत. सो आता तुम्ही ब्राऊन राईस आणायचा आहे, कारण ब्राऊन राईसमुळे आपली चरबी वाढत नाही, आपलं वेट वाढत नाही. सो जर तुम्हाला इच्छा झालीच भात खायची, तुम्ही ब्राऊन राईस खाणार आहात. सो आता बघू दुपारच्या जेवणामध्ये काय घेणार. तुम्ही एक बाउल भरून ब्राऊन राईस घेऊ शकता आणि जेव्हा तुम्ही ब्राऊन राईस तुम्हाला घ्यायचा असेल तेव्हा एक मूठ ब्राऊन राईस घ्यायचा आणि त्याचा तुम्ही करणार आहात. एक मूठ तांदूळ घ्यायचे आणि त्याचा तुम्ही ब्राऊन राईस बनवायचा. मग तो तुम्ही राजम्यासोबत खाऊ शकता किंवा छोलेसोबत खाऊ शकता. बास, मग तुम्ही बाकी काहीही खायचं नाहीये. ब्राऊन राईस खाल्ला तर तुम्ही राजम्यासोबत खा, छोल्यासोबत खा, बास. आणि जी लोक नॉनव्हेज खातात मग ते अंडा करी खाऊ शकतात किंवा मग चिकन करी देखील खाऊ शकतात. पण मग ती राईस सोबत खाल्ली तर मग रोटी नाही खायची. किंवा मग तुम्हाला ऑप्शन मी देऊ शकते, तुम्हाला जर रोटी चपाती खायची असेल तर मल्टीग्रेन रोटी घ्या, आपल्या गव्हाची नाही घ्यायची. मल्टीग्रेन आटा रोटी करायची, त्याची रोटी करायची आणि तुम्हाला जी आवडती ती सब्जी घ्या. वेट लॉस करायचे तर मोस्टली तुम्ही पालेभाज्या घ्या, मल्टीग्रेन रोटी, तुम्हाला आवडती ती भाजी, एक बाउल भरून सॅलेड आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही एक छोटा बाउल दही देखील घेऊ शकता. आणि रोटी आपल्या हाताच्या साईजची घ्यायची. आणि आता मी तुम्हाला रोटी खायला सांगितली याचा अर्थ असा नाही की तुम्ही 2-3 खाणार, अजिबात नाही, एकच रोटी खायची. सो एक आपल्या हाताच्या साईजची रोटी तुम्ही घेऊ शकता आणि मग आवडती ती भाजी आणि सॅलेड घ्यायचं. ओके. किंवा तुम्ही ऑप्शन म्हणून, तर रोज तर चपाती खाणार नाही, तर तुम्ही ऑप्शन म्हणून भाकरी घेऊ शकता. आज नाचणीची, उद्या ज्वारीची, परवा बाजरीची, पण दामटी आपल्या हाताच्या साईजची, एवढंच खायचं. किंवा भात खाल्ला तर रोटी नाही खायची, रोटी खाल्ली तर भात नाही खायचं. कारण आपल्याला ना आपलं पोट भरल्यासारखं वाटलं पाहिजे, पण आपल्याला पोट भरवायचंय, भूक भागवायची आहे. काय करायचंय? भूक भागवायची आहे, पण पोट फुगवायचं नाहीये. ओके, सो अशा प्रकारे आपण केलेलं आहे दुपारचं जेवण. आता बघू की आपण इव्हिनिंग स्नॅकमध्ये काय घेऊ शकतो. आता जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्ही ऑफिसला देखील हेच घेऊन जाऊ शकता, सॅलेड आणि एकच भाजी आणि एकच चपाती. आणि जर तुम्हाला हे सोडून, हे 3 टाइम जेवणाचे सोडून जर भूक लागली तर तुम्ही ताक प्या, तुम्हाला हवं तेवढं ताक प्या, पण त्या ताकामध्ये साखर किंवा त्या ताकामध्ये तुम्ही मीठ वगैरे टाकायचं नाहीये, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे. एक महिना फक्त करून बघा. मी माझ्या प्रेग्नन्सी नंतर पण माझं वजन हे घरगुती डाएटनेच कमी केलं. आधी मी अशी होते, तुम्ही बघू शकता 30 किलो वजन माझं वाढलेलं होतं आणि मी घर बसल्या माझ्या दोन्ही बाळांसोबतच त्यांना सांभाळून माझं 30 किलो वजन हे घर बसल्या कमी केलं. हो, हा माझा आहे आत्ताचा फोटो. सो जर मी करू शकते ना मंडळी, तर तुम्ही देखील करू शकता. फक्त आपल्याला आपल्यावरती, आपल्या स्वतःवरती विश्वास पाहिजे. अशा प्रकारे आपलं दुपारचं जेवण झालं. संध्याकाळी स्नॅक्सला जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही मखाणे आणून ठेवा, एक बाउल मखाणे खाऊ शकता, किंवा तुम्ही मुरमुरे आणून ठेवा, मुरमुरे आणि मस्त त्याच्यामध्ये चाट टाकून मग तुम्ही कांदा टोमॅटो टाकून एक बाउल मुरमुरे खाऊ शकता. तसेच तुम्ही रोस्टेड पीनट्स देखील खाऊ शकता, पण फक्त एक बाउल, आणि भूक लागलीच तर.
आणि आता आपण बघू की आपण डिनरला काय घेणार. आणि शक्यतो इतकं तुम्ही रात्रीचं जेवण हे लवकर करण्याचा प्रयत्न करा, कारण आपण जेव्हा लवकर जेवतो तेव्हाच आपलं पचन होतं. आणि तुम्हाला माहिती आहे जाडेपण का वाढतं, कारण आपलं पचन व्यवस्थित होत नसतं ना, म्हणून आपली चरबी वाढत असते, आपले फॅट्स वाढत असतात. त्यामुळे पचन होणं गरजेचं असतं. त्यामुळे ह्या ज्या आपण डिटॉक्स ड्रिंक घेत असतो ना, त्यामुळेच आपलं वेट लॉस व्हायला मदत होत असते, कारण त्यामुळे आपलं पचन चांगलं होत असतं. सो ह्या सगळ्या पोटाच्या समस्या अपचनामुळे सुरू होत असतात आणि आपलं पचन गरजेचं व्यवस्थित होणं गरजेचं असतं. सो रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही हलक्या भाज्या घेणार आहात. सो रात्री अगेन तुम्हाला वाटलं तर तुम्ही रोटी घेऊ शकता आणि ज्या भाज्या पचायला हलक्या आहेत त्या भाज्या घ्यायच्या. कुठलीही एक भाजी जी पचायला हलकी आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही एक रोटी घ्यायची, बास झालं जेवण. ह्याच्या पेक्षा जास्त काहीही घ्यायची गरज नाही. किंवा याला ऑप्शन म्हणून तुम्ही एक बाउल ब्रोकली घेऊ शकता आणि एक बाउल पायनॅपल, आणि ते दोन्ही मस्तपैकी उकडायचं. ओव्हन असेल तर तिकडून उकडायचं, किंवा जर नसेलच तर तुम्ही कुकरमध्ये देखील ते उकडून घेऊ शकता आणि ते खायचं. बास, त्यावेळेस तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे आणि काही बाकी खायची आपल्याला गरज नाहीये. किंवा याला ऑप्शन म्हणून अगेन रात्री तुम्ही छोटीशी दामटी आणि हलकी भाजी जी पचायला हलकी आहे, एक दामटी एक भाजी, तुम्हाला जी आवडते ती भाजी आणि एक दामटी, बास एवढंच जर तुम्ही खाल्लं की ह्या व्यतिरिक्त अजून काही खायचं नाही, कारण रात्रीचं जेवण हे हलकं असणं गरजेचं असतं. ते म्हणतात ना की सकाळचा नाश्ता हा श्रीमंतासारखा असावा, दुपारचं जेवण हे गरिबासारखं असावं आणि रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं असावं, म्हणजेच ते खूप कमी असावं, हे गरजेचं असतं आपल्या पोटासाठीच आणि आपल्या पचनासाठी. सो हे सगळं झालं. आता आपण बघू की रात्री झोपण्याआधी आपण कोणती ड्रिंक घ्यायची ते. तसेच अगेन मंडळी, रात्री झोपण्याआधी तुम्ही परत एकदा कोमट पाणी घेणार आहात. नुसतं कोमट पाणी एक ग्लासभर प्यायचं आणि मग झोपायचं, बास. आणि झोप देखील आपल्या शरीराला तितकीच महत्वाची असते. कधी कधी आपली झोप होत नाही ना, त्यामुळे देखील आपली चरबी वाढत असते, कारण झोपेमध्ये देखील आपली चरबी ही जळत असते, आपले फॅट्स बर्न होत असतात. पण जर तुमची झोपतच नसाल तर त्यामुळे वजन वाढतं. टेन्शन खूप घेतल्यामुळे देखील वजन वाढत असतं. टेन्शनमुळेच देखील आपले हार्मोन्स चेंज होत असतात आणि मग आपल्याला असं वाटत असतं की आपलं वजन का वाढत आहे, त्यामुळेच आपली इटिंग डिसऑर्डर होत असते, आपल्याला सारखं खावंसं वाटत असतो. सो झोप चांगली घ्या, टेन्शन कमी घ्या, आयुष्य एकदाच मिळतं. सो नाही त्या गोष्टींचा विचार करत बसू नका. जसं आपल्या चॅनलचं नाव आहे, पॉझिटिव्ह विचार करा आणि जे आहे ते ॲक्सेप्ट करा, आणि नाहीतर तुम्हाला ॲक्सेप्ट होत नसेल तर ते चेंज करा. पण कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही, कारण त्याचा प्रभावच आपल्या वजनावरती पडत असतो. आणि मंडळी, ह्यासोबतच दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी पिणं गरजेचं असतं. कधी कधी आपल्याला कळतच नाही आपल्याला भूक लागली आहे का तहान लागली आहे, तर ती तहान असते. हे 3 टाइम सोडून जेव्हा कधी भूक लागल्यासारखं होईल तेव्हा शक्य तितकं खूप पाणी प्या. शरीराला पाण्याची गरज असते, कारण त्यामुळेच आपली बॉडी ही डिटॉक्स होत असते. त्यामुळे 3 ते 4 लिटर पाणी हे प्या, बाटल्या भरून ठेवा वेट लॉससाठी. तुम्ही फक्त हे 30 दिवस करून बघा, तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आणि जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा की हो, मी रेडी आहे आणि मी हे डाएटचं चॅलेंज स्वीकारत आहे.
तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला लगेच कमेंटमध्ये सांगा. तसेच कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना किंवा कुठलेही उपाय फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. तसेच जर तुम्हाला पर्सनलाइज डाएट प्लॅन हवा असेल, तसेच तुमची उंची, वय आणि तुमचं आत्ताचं वजन ह्यानुसार आम्ही पर्सनलाइज डाएट प्लॅन देखील देतो अगदी घर बसल्या WhatsAppवरती. त्याची लिंक देखील कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्ही आमच्याशी WhatsAppवरती कनेक्ट होऊ शकता आणि माझी टीम तुमच्यासोबत तुम्हाला योग्य तसा डाएट प्लॅन द्यायला तुम्हाला मदत देखील करेल. तर मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा की ज्यांना वजन कमी करायचं ते देखील घर बसल्या अगदी बजेट फ्रेंडली पद्धतीने. तर मंडळी, तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.